साध्या सोप्या जेवणात आपलं स्वागत आहे. मी आज करणार आहे मिक्स डाळीचे सांडगे. त्यासाठी डाळी भिजत घालू. दोन वाटी मटकीची डाळ, एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी हरभरा डाळ असे प्रमाण आहे. हर डाळी चार पाच तास भिजत घालू. नंतर काढून एका कपड्यावर दहा पंधरा मिनिट सुकवून पूर्ण पाणी कमी करून घेऊ. पाण्याचं प्रमाण जास्त राहिलं तर जास्त पीठ सैलसर होतं, म्हणून सुकवून घ्यायच्या आणि नंतर गरज पडल्यास वाटताना एक दोन चमचे पाणी टाकून वाटून घ्यायचे. डाळी वाटून झाल्यानंतर लसूण, जिरे आणि कोथिंबीर, लाल तिखट, मीठ टाकून पीठ मिक्स करून घेऊ आणि पीठ मिक्स झाल्यानंतर दहा पंधरा मिनिट मुरत ठेवू. नंतर एका प्लेटला थोडंसं तेल लावून घेऊ आणि छोट्या छोट्या आकारात सांडगे टाकून घेऊ. सांडगे जितक्या आकाराने लहान टाकता येते तितके छान दिसतात. असे आपण पूर्ण सांडगे टाकून घेऊ. नंतर उन्हात ठेवून देऊ आणि तीन चार दिवस छान वाळवून घेऊ. चार दिवसानंतर आपले सांडगे वाळून तयार होतात. सांडगे आवडले तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.